नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहे सगळे आंबे काढायला आणि ही आमची फलटण आहे पूर्ण. तर आम्ही जातो आहे आणि ही अशी इकडे आम्हाला विहीर दिसली तर आम्ही इकडे असंच शूटिंग काढलं आणि त्याप्रमाणे आता आम्ही इथे च मी चढलो आता झाडावरती. आंबे खूप काढले पण आहेत, दाखवतो तुम्हाला. आणि इथे आम्हाला मधमाशीचा पोळा भेटला आहे, खूप माशा होते त्याला, तर मला खूप भीती वाटत होती, तरी पण मी काढायचा प्रयत्न केला. तर तुम्ही बघा. तर इथे आता मी मधमाशीचा पोळा फायनली काढला आहे आणि इकडे हा बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा इथे चिली पिली खेळत आहेत, खूप मस्ती करत आहेत. आणि हे आमचे गाव आहे, इथे आम्ही डोंगरावरती राहतो. आणि आता आम्ही उतरतोय खाली. पडला होता इकडे, तर हे दादा आणि हे सगळे त्याच्यावर ते घास वगैरे काढतायत. हे बघा सगळे आता आले दमून, आता आम्ही निघायची तयारी चालू आहे. खूप मस्ती केली या लोकांनी. हा बघा कसा पळतोय पकडायला.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम.